आता संध्याकाळचा ब्लॉग तुझ्यापासून सुरुवात करतो. हाय बोल, hi hello how are you.
Hi.
बघ आमची पोर बघ कशी हुशार आहे.
अगं आवाज फुलच आहे.
हा हाय आणि लगेच तोंड इकडं ना.
हा हा हॅलो.
आरतीला अजून लय टाइम आहे बाळा, आरतीला अजून भरपूर टाइम आहे. आताशी वाजलेत सात. भाग दुसरा चालू झालाय आपला. आता उशीर झोपायचं असतं. हा
अरे रात्रभरची तयारी जागायची मग
कसली जागायची रातपाली आणि दिनपालीला
काय नाही.
दिनपाली नो नो दिनपाली, झोपपाली, झोप आली, दिनपालीला झोप आली.
झोपपाली ओनली. झोप आली हो काय
यो बघ, यो आखा केक
मग जुगाड खेळशील का नाही?
शंभर टक्के.
किती कितीने
एक एक दोन दोन.
ही छोटी बात. घे काकूकडनं पैसे, आपण मोठा खेळू.
हा फटाकडे त्याला.
घे पकड. हो अरे
जर तू जामू का बोललास, तर तू जामू का बोललास?
हा तो आपल्याकडे बघत होता ना असा, आपण व्हिडिओ काढतो ते, म्हणून त्याला असं बोललो, अरे जांबू.
हा
आपलं दुकान कुठे इथे?
हा आता बंद आहे बघ, बिअर शॉपच्या साईड.
हा अच्छा. ये तो सती नाही तुला
चल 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 चल, आत जाम
नाही नाही मार्केटमध्ये याच्या फटाकड्याचा शॉप काय कुठे आहे?
मार्केटमध्ये
हा
करू ना बंद.
कर बर. तर आता फटाकड्या घेतल्यात, बघू शकता. फटाकड्या ॲक्च्युली आम्हाला भेटत नव्हतं, सगळे दुकान बंद होते, पण त्या फटाकडेवाला फटाकडेवाल्याला उठवलं आम्ही लोकांनी आणि बॉम्ब वगैरे घेऊन आलो. चला आता घरी जाऊया आपल्या. ही फ्लॅश बघ ना कसली डेंजर ते यार.
पारू ग पारू वेसवचे पारू वर आयले फुलावर आयले. पारू ग पारू वेसवचे पारू वर आयले फुलावर आयले. वर आयले फुलावर आयले तुमचे फुलावर आयले. I love you, I love you. I like go यो मला म्हणतोय how are you? पोरांची I like go यो मला म्हणतोय how are you?
मूर्ती.
स्वामी शंकर महाराज घेऊनी अवतार, जनसुखी कराया आरती गुरुराया. तो अंगी कौतुक झाले हरपुरी दुःख, कांडई दूर, नाम देता मुखी आरती गुरुराया. ओ गुरु ganpati Bappa.
पंधरा रुपये एक समोसा. हा पहिला राऊंड आहे का काका? का तळले? नाचायला माणसं कमी आहेत. आवाज कमी येतोय.
आरामात आरामात. तर मग एवढ्या स्पीडने कशाला चालते? हा.